नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सर्वात महत्त्वाची बातमी मित्रांनो, लोकसभा निवडणूक संपूर्ण राज्यामध्ये आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. कशा प्रकारचे नियम असणार आहे, त्याचबरोबर सर्व प्रकारच्या तारखा जिल्हानिहाय आणि राज्यनिहाय सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये आपणास देणार आहे. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि अशा प्रकारच्या नवनवीन बातम्या या यूट्यूबवर चॅनलवर पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर कशा प्रकारे आहे बातमी आपण सविस्तर जाणून घेऊया.
Total support या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील.
तर मित्रांनो, अतिशय उपयुक्त हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा जेणेकरून सविस्तर माहिती तुम्हाला कळेल. बघा, संपूर्ण राज्यात आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत स्वेच्छाधीन निधीतून अनुदानाचे वाटप, मंत्र्यांचे दौरे व शासकीय वाहनांचा वापर, एकत्रित निधीतून शासकीय जाहिराती प्रसिद्ध करणे, नवीन कामांची किंवा नवीन योजनांची घोषणा, शासकीय सार्वजनिक खाजगी संपत्तीचे विद्रुपीकरण इत्यादी बाबींवर निर्बंध लागू झाले आहेत. त्यानंतर बघा, आदर्श आचारसंहितेच्या कालावधीत निवडणूक खर्चावर देखरेख व नियंत्रण ठेवण्यात येणार आहे. त्याकरिता राज्यस्तर आणि जिल्हास्तरावर नियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. राजकीय पक्षाच्या व उमेदवाराच्या जाहिराती प्रमाणीकरण करण्यासाठी राज्य व जिल्हास्तरावर माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समिती स्थापन करण्यात आल्या आहेत. त्यानंतर बघा, या गोष्टींवर असणार आहे करडी नजर. फेसबुक, ट्विटर सारख्या सोशल मीडियावरील प्रचारावर, पेड न्यूजवर निवडणूक आयोगाची करडी नजर असणार आहे. त्यानंतर ई व्ही एमची मुवमेंट पाहण्यासाठी जी पी एसचा वापर केला जाईल. मतदान केंद्रावर सुरक्षेच्या दृष्टीने अधिक काळजी घेण्यात येणार आहे. निवडणुकीतल्या गैरव्यवहाराबाबत सामान्य नागरिकही आयोगाकडे थेट तक्रार करू शकणार. ॲपवरील तक्रारदारांचं नाव गुप्त राहणार आहे आणि शंभर मिनिटांच्या आत अशा तक्रारींना योग्य प्रतिसाद आयोगाचे अधिकारी देणार आहे. त्यानंतर मतदानाच्या अठ्ठेचाळीस तास अगोदर लाऊडस्पीकरची परवानगी नसेल आणि रात्री दहा नंतर प्रचाराला मुभा नाही. रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत लाऊडस्पीकरचा वापर करता येणार नाही. त्यानंतर बघा, लोकसभा निवडणूक महाराष्ट्रात कुठल्या मतदारसंघात कधी होणार आहे मतदान? देशात सतराव्या लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे. देशभरात अकरा एप्रिल दोन हजार एकोणीस ते एकोणीस मे दोन हजार एकोणीस या कालावधीत सात टप्प्यांमध्ये मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. तर गुरुवार तेवीस मे दोन हजार एकोणीस रोजी निवडणुकांचे निकाल हाती येतील. महाराष्ट्रात चार टप्प्यांमध्ये म्हणजेच अकरा, अठरा, तेवीस आणि एकोणतीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी मतदान होणार आहे. निवडणुकांची घोषणा होताच आजपासून देशात आचारसंहिता लागू झाली आहे. मुख्य निवडणूक आयुक्त सुनील अरोरा यांनी निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला. महाराष्ट्रात चार टप्प्यांमध्ये म्हणजेच अकरा, अठरा, तेवीस आणि एकोणतीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात अकरा एप्रिल रोजी अठ्ठेचाळीस पैकी सात जागांवर मतदान होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये अठरा एप्रिल म्हणजेच महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांपैकी दहा जागांवर मतदान होणार आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे तेवीस एप्रिलला महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस पैकी चौदा जागांवर मतदान होणार आहे.
तर चौथ्या टप्प्यात एकोणतीस एप्रिलला महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस पैकी सतरा जागांवर मतदान होणार आहे. तर कुठल्या मतदारसंघात कधी होणार मतदान? पहिल्या टप्प्यामध्ये सात जागांवर मतदान होणार आहे अकरा एप्रिलला. तर वर्धा, रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर आणि यवतमाळ वाशिम. त्यानंतर दुसरा टप्पा होणार आहे अठरा एप्रिलला दहा जागांवर मतदान असणार आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, उस्मानाबाद, लातूर आणि सोलापूर. त्यानंतर तिसरा टप्पा असणार आहे तेवीस एप्रिलला आणि चौदा जागांवर मतदान होणार आहे. जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, रायगड, पुणे, बारामती, अहमदनगर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले. त्यानंतर बघा चौथा टप्पा एकोणतीस एप्रिलला होणार आहे आणि सतरा जागांवर असणार आहे मतदान. नंदुरबार, धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई दक्षिण, मावळ, शिरूर आणि शिर्डी. त्यानंतर बघा राजधानी दिल्लीतील विज्ञान भवनात निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद आयोजित केली होती. संपूर्ण देशाचं लक्ष निवडणुकीच्या तारखांकडे लागून राहिलं होतं. सोळाव्या लोकसभेची मुदत तीन जून दोन हजार एकोणीस रोजी संपते. देशात लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागा आहेत. पहिला टप्पा बघा अकरा एप्रिलला दोन हजार एकोणीसला एक्क्याण्णव मतदारसंघात वीस राज्य असणार आहे. दुसरा टप्पा अठरा एप्रिल दोन हजार एकोणीसला सत्त्याण्णव मतदारसंघ तेरा राज्य असणार आहे आणि तिसरा टप्पा तेवीस एप्रिल दोन हजार एकोणीस एकशे पंधरा मतदारसंघ आणि चौदा राज्य असणार आहे. चौथा टप्पा एकोणतीस एप्रिल दोन हजार एकोणीस एकाहत्तर मतदारसंघ आणि नऊ राज्य असणार आहे. पाचवा टप्पा असणार आहे सहा मेला एकावन्न मतदारसंघ आणि सात राज्य असणार आहे. सहावा टप्पा बारा मेला सात राज्य असणार आहे आणि सातवा टप्पा एकोणीस मेला आठ राज्य असणार आहे आणि मतमोजणी असणार आहे तेवीस मे दोन हजार एकोणीसला. त्यानंतर लोकसभा निवडणूक महाराष्ट्रासाठी महत्त्वाच्या तारखा बघा. पहिल्या टप्प्यात अकरा एप्रिलला महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीसपैकी सात जागांवर मतदान होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये अठरा एप्रिल महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीसपैकी दहा जागांवर मतदान होणार आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये तेवीस एप्रिलला महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीसपैकी चौदा जागांवर मतदान होणार आहे आणि चौथ्या टप्प्यामध्ये एकोणतीस एप्रिल महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीसपैकी सतरा जागांवर मतदान होणार आहे. त्यानंतर बघा कोणत्या टप्प्यामध्ये कोणत्या राज्यात मतदान असणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अकरा एप्रिलला आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, आसाम, बिहार, छत्तीसगड, जम्मू काश्मीर, महाराष्ट्र, मिझोराम, नागालँड, ओदिशा, सिक्कीम, तेलंगणा, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पश्चिम बंगाल आणि निकोबार. त्यानंतर दुसरा टप्पा असणार आहे अठरा एप्रिलला आसाम, बिहार, छत्तीसगड, जम्मू काश्मीर, कर्नाटक, महाराष्ट्र, मणिपूर, ओदिशा, तामिळनाडू, त्रिपुरा, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगाल आणि पुदुच्चेरी. त्यानंतर तिसरा टप्पा असणार आहे तेवीस एप्रिलला आसाम, बिहार, छत्तीसगड, गुजरात, गोवा, जम्मू काश्मीर, कर्नाटक, केरळ, महाराष्ट्र, ओदिशा, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, दादरा नगर हवेली आणि दमण आणि दीव. त्यानंतर चौथा टप्पा असणार आहे एकोणतीस एप्रिलला बिहार, जम्मू काश्मीर, झारखंड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओदिशा, राजस्थान, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल. त्यानंतर पाचवा टप्पा असणार आहे सहा मेला बिहार, जम्मू काश्मीर, झारखंड, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल. सहावा टप्पा असणार आहे बारा मेला. त्यानंतर त्यामध्ये राज्य असणार आहे बिहार, आसाम, हरियाणा, झारखंड, मध्य प्रदेश आणि पश्चिम बंगाल. आणि सातवा टप्पा असणार आहे एकोणीस मेला, त्यामध्ये बिहार, पश्चिम बंगाल, राजस्थान, पंजाब, चंदीगड, उत्तर प्रदेश आणि हिमाचल. तर मित्रांनो, शेवटी सर्वात महत्त्वाचे तेवीस मे दोन हजार एकोणीस रोजी मतमोजणी आणि निकालाची घोषणा असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही बातमी आज आलेली आहे, याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.